जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना सप्रेम नमस्कार. आपल्या गिरणी कामगार आणि वारस बांधवांमध्ये वारंवार एक प्रश्न विचारला जातो किंवा मनामध्ये, म्हणजे 9 जुलैच्या मोर्चानंतर 10 जुलैला उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्याबरोबर जी विधान भवन इथे बैठक झाली आणि त्यानंतर आज जवळपास 2.5 ते 3 महिने होत आले आणि त्यामुळे नक्कीच गिरणी कामगार असतील किंवा वारस बांधव यांच्यामध्ये मनामध्ये काही प्रश्न निर्माण होणं, थोडासा संभ्रम निर्माण होणं ही साहजिक आहे. परंतु या सर्व प्रश्नांसाठी किंवा प्रत्येक महिन्याला जी काय प्रक्रिया होत असते या सर्व प्रश्नांवर त्याचा उलगडा आपण प्रत्येक मासिक सभेत करतच असतो. संयुक्त मराठी मुंबई चळवळीची मासिक सभा ही प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी परेल येते. ठिकाण थोडं पुढे पाठी होऊ शकतं, कारण जशी ज्या हॉलची जिथे परवानगी मिळेल त्या पद्धतीने ते स्थळ असतं, परंतु परेलमध्ये स्टेशन लगतच आपली ही सभा होत असते आणि त्यामुळे येणाऱ्याही 5 तारखेला ऑक्टोबर महिन्यातला जो पहिला रविवार आहे त्यावेळी नक्कीच मी माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना, खास करून तरुण वारस बांधवांना एक विनंती करेन की आपण आवर्जून या बैठकीला उपस्थित राहिलं पाहिजे. सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप, फेसबुक किंवा अन्य ठिकाणी असे प्रश्न उपस्थित करण्यापेक्षा आपण खरोखर जर आपल्याला गिरणी कामगारांसाठी काय करायचं आहे, गिरणी कामगारांना न्याय द्यायचा आहे किंवा त्या यशाच्या प्रक्रियेत सहभागी व्हायचं असेल, आपल्यालाही त्याच्यात भागीदारी करायची असेल तर नक्कीच 5 ऑक्टोबरला संयुक्त मराठी मुंबई संघाची जी मासिक बैठक होणार आहे, मासिक सभा होणार आहे, त्याला आवर्जून सर्वांनी उपस्थित राहा. आपल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच तिथे मिळतील. परंतु जे उपस्थित राहू शकत नाही त्यांच्यासाठी मी एवढंच सांगेन की आपली जी काही प्रक्रिया चालू आहे, 9 तारखेच्या मोर्चानंतर 10 जुलैच्या सभेमध्ये एकनाथराव शिंदे साहेबांकडून किंवा शासनाकडून आपल्याला जी काय आश्वासने मिळाले नक्कीच त्याची जी काय पूर्तता करण्यासाठी पाठपुरावा करायला पाहिजे तो आपण करतोय. परंतु काही किचकट विषय, कारण इतक्या वर्षाचा विषय आणि त्याच्यात आपण ज्या मागण्या केल्यात की NTCच्या जागा आम्हाला द्याव्यात वगैरे, आणि नक्कीच त्याच्यात थोडी, कारण NTC म्हटलं की ते केंद्र सरकारचा विषय आणि त्यामुळे त्या पद्धतीचेही त्याचा जो अहवाल आहे तो आत्तापर्यंत प्राप्त झालेला नाही आणि त्यामुळे कुठेतरी थोडीफार त्या विषयाला दिरंगाई होते. परंतु निश्चितपणाने एवढं सांगेन की दिरंगाई होत असली तरी प्रक्रिया हळूवार का होईना परंतु चालू आहे आणि नक्कीच तिला आपण गती देऊ. थोडासा वेळ लागत जरी असला तरी जे काम होतंय ते ठोस होतंय हे मात्र निश्चितपणाने मी तुम्हाला सांगेन. आणि त्यामुळे पुन्हा एकदा माझ्या तमाम गिरणी कामगार आणि खास करून तरुण वारसांना विनंती करेन की 5 जुलैच्या या बैठकीला, सभेला आपण आवर्जून उपस्थित राहा. आपल्या मनातले प्रश्न असतील निश्चितपणाने मांडा, त्याची उकल करून घ्या किंवा एक नक्कीच संवादात्मक चर्चेतून आपण नक्कीच गिरणी कामगारांचा हा प्रश्न कसा पुढे घेऊन जाता येईल याच्यावर विचार करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.